नमस्कार, स्वागत आहे Samindra goat farm या यूट्यूब चॅनलवर. बापू, किती वेळ झाला मोटर सुरू करून? किती वेळ झाला मोटर सुरू करून? ज्वारीला पाणी सुरू केलंय. लय मोहर लागला बाबा ह्याला. चला, तुम्हाला ज्वारीला पाणी केलेलं सुरू दाखवते. ते दुसरं शेत आहे, ते जरा लांब आहे म्हणून मी जास्त त्या शेतात नसते. तर ह्याला लागलाय, पण असा मध्ये मध्ये लागलाय तौर मोहर तौर, आणखी म्हणतात तौर नाही मोहर, तर मोहर लागला. आता मवा गेला ह्या सुबाबळीवरचा. आणि आपली जी मागून ज्वारीला पेरली होती तिच्यात केली मोटर सुरू. एक एक तास चालायली आता हळूहळू ती पण बंद होईल पाणी. आणि उन्हाळ्यात आपली शंभर टक्के फजिती आहे.
ही मेथी बघा कशी झाली पाण्या वाचून, आणि पालक टाकलेली सगळी जळून गेली, पाणीच नाही तर करणार काय. तर ही स्प्रिंकलर लावले ज्वारीला, ती मागून पेरलेली थोडं थोडी टूचटूच ज्वारी इथपर्यंत पाणी यायला लागले. मध्ये मध्ये टूचटूच छोटी छोटी आलेली दिसायली बघा ज्वारी. आणि ही आपले आंबे, आता तुम्हाला वाटेल सारखेच आंबे काय दाखवते ही बाई, एवढं काय आंब्याला कुठं मोहर लागत नाही का कुणाच्या, पण हे आंबे माझ्यासाठी खूप विशेष आहेत. हे माझ्या मिस्टरनी लावलेले आहेत आंबे. आणि हे इथं पाण्याची सोय आहे. एक कोमात गेलेला माणूस व्यवस्थित होते आणि त्याच्यानंतर ते एखादं झाड लावते आणि त्याला लागलेला मोहर बघून माणसाला नवलच वाटणार की झिरो टक्के शक्यता असणारा माणूस, वाचण्याची झिरो टक्के शक्यता असणारा माणूस वापस येते. त्याच्या सगळ्या म्हणजे होप्स गेल्या होत्या की आता ते शक्यच नाही वाचणं. असा माणूस आंबे लावतोय आणि त्याला असा जर मोहर लागत असेल तर त्याचं विशेषच आहे. आणि आमच्यासाठी, आमच्या घरासाठी खूप विशेष बाब आहे. कुणी बी आंबे लावते आणि त्याला असं मोहर लागतच आहे, दरवर्षीची गोष्ट आहे. फक्त तीन वर्ष झाले आंबे लावून आणि तीन वर्षात या आंब्याला असा मोहर लागलाय. आणि ही आमच्यासाठी खूप विशेष बाब आहे. हे बघा असं आणखी तण झालं ह्याच्यात. आणि आता थोडे इकडं हरभरं राहिले काढायचं, हे हरभरं राहिले थोडं थोडं हिरवं म्हणून हे काढायचं राहिले. आणि ही काढल्यानंतर ह्याच्यात आपण शेळ्या किंवा त्यांचे पिल्ले सोडणार आहोत आणि मग ही गवत ती खाऊन घेतील. आता बाया लावायचे नाहीत आपल्याला ह्याला काढायला, आपण असंच सोडणार आहोत शेळीचे पिल्ले इकडच्या साईडला. आणि ही ह्याचा बंदोबस्त करणार आहोत आपण. लई जास्त गवत झाले काय.
तुमच्या लक्षात येत असेल. तर ही गवत गवताचं आपल्याला पिल्ले अगर शेळ्या सोडून काहीतरी म्हणजे नियोजन करावं लागेल शेळ्याचं, किंवा कोंबड्या तर सोडणं शक्यच नाही. कोंबड्याने तर बघूसुद्धा दिलं नसतं काही, म्हणजे सगळं दोन तीन दिवसात फस्तच करून टाकलं असतं. पण कोंबड्या सोडणं शक्य नाही. त्याला तार फिनिशिंग असती चौकून तर शक्य होतं. ही काय असं हिरवं आहे त्याच्यामुळं आता आपण काढलं नाही, पण जे ही काढल्यानंतर मग ह्याच्यात शेळ्या सोडू आपण. लई जास्त गवत झालं. बापू झाले काय की बंद करा आता मोटर. जर दोन दिवस पाणी उपशिलं नाही तर मग एक तास मोटर चलती. काल एक तास चलली होती, परवा आणि तरवा उपशिलं नसल्यामुळं. ही जी विहीर आहे आमची ती समायिक आहे खूप, म्हणजे ह्यांचे चुलत भाऊही आहेत, त्याच्यामुळं जुनी विहीर आहे खूप आमच्या आजी सासूच्या हातची. तर त्या विहिरीत लई जणांचे हिशे आहेत आणि त्याच्यामुळं ह्यांचे चुलत भाऊ आहेत आणि चुलत चुलत भावाचा पण हिस्सा आहे त्या विहिरीत. आम्हाला म्हणजे आमचा पन्नास टक्के आणि पन्नास टक्केत दुसरे चुलत भाऊ आहेत. आंबा वाकडं झालं, बापूने बांधायला लावा लागलं. हे सगळे आंबे त्यांच्याच हातचे, कोया लावल्या होत्या. आणि ही अशी सोय आहे, ह्याच्यात ड्रीप इरिगेशन केलेलं आहे, यानं असं पाणी पडते प्रत्येक आंब्याला.
असं पाणी असं ओलं आणि वाळूनी म्हणून अशा काड्या सोयाबीनच्या टाकलेल्या, म्हणजे उन्हानं ते पाणी दिलेलं वाळूनी आणि झाडाला व्यवस्थित पाणी मिळावं. बघा हे आंबे. ज्वारीला पाणी सुरू आहे त्याच्यामुळं इथं पाणी नाही. मगाशी मी इथं लावले दोन वांग्याचे झाड रोप आणून. ही रोप आहे वांग्याचं. इकडं पडायले पाणी, ह्याला नाही पाणी घालावं लागतं रोज, बकेटानं पाणी घालते मी. धन्यवाद व्हिडिओ बघितल्याबद्दल.